महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा, महापालिका आयुक्तांचा, महापालिका उपायुक्तांचा, महापालिका आरोग्य यंत्रणेचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. साठी आहेत. तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही आमचं जगणं ठरवायचं आहे का? आमच्या जगण्यानुसार तुम्ही तुमच्या प्रोव्हिजन धरता बजेटमध्ये. मग याचं काय म्हणणं आहे? आम्ही पाच लाखाचा मुरुम धरला, चार वॉर्डात पाच लाखाचा मुरुम जीएसटी रॉयल्टी वगैरे तर किती? मग आता लोकांनी यातनं यायचं जायचं का? त्यामध्ये इथं आमच्या महिला भगिनी उभ्या राहिल्यात, आया मावशी आहेत आमच्या. त्या सगळ्या महिलांनी तुमच्या समोर आला, तुम्हाला घेऊन यायला लागलं पत्रकारांना इकडे यायचं म्हटल्यानंतर ते येऊ जाऊ शकत नाही, ही परिस्थिती आहे. मग आयुक्तांच्या समोर आम्ही आता फक्त जाऊन डोकावटच राहिले.
सध्या मी कालिका नगरमध्ये राहतो आहे. कालिका नगरच्या परिसरामध्ये अ, अ, गेली जवळजवळ एक महिना दीड महिना कंटिन्युअस पाऊस चालू आहे सांगलीत. त्याचा सगळं पाणी आमच्या कालिका नगरमध्ये आणि शामरावनगरमध्ये पसरलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक वेळेला आम्ही आम्ही एक तारखेला अ, आयुक्तांना जाऊन निवेदन दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशीपासून आठवड्याभरात सगळं काम होईल असे त्यांनी आश्वासन दिलं. ते फक्त कागदावरच लिहून आम्ही त्यांच्याकडनं आणलेली लेखी हे आहे आमच्याकडं. पण आता काय होतंय सध्या परिस्थिती, सगळीकडं ओल असल्यामुळं अ, अतिशय लहान लहान क्रिचर्स म्हणजे साप, छोटे छोटे साप आणि बेडकं वगैरे हे सगळे घरात घरात घुसतात. गोम या सगळ्या गोष्टी घरात घुसत आहेत. लहान मुलांना बाहेर पडता येत नाही. त्यांना जर शाळेत जायचं असेल तर त्यांच्या ज्या रिक्षा येतात त्या अडकून बसतायत. लहान मुलांना तिथं उतरायला लागतंय घाण पाण्यात. रोगराई पसरलेली आहे. प्रत्येक घरात एक ते दोन माणसं आजारी आहेत. याच्या व्यतिरिक्त पाण्याचं इतकी दुर्गंधी वाहते आहे. हे नुसतं पावसाचं पाणी नाही, इथं आमच्या इथं गटर नाहीत, रस्ते नाहीत, काहीही सोय नाही आहे. साधा रस्ता चांगला नाही आहे, गटर नाही आहे. त्यामुळे हे सगळं गुघाण पाणी सगळं आमच्या दारात येते सगळीकडं. आणि हे सगळं सांगलीचं आम्ही करून आम्ही किती दिवस राहायचं इथं अशा परिस्थितीत? दुसरी परिस्थिती अशी आहे, सगळीकडे हिरवंगार सगळं झालेलं आहे. ते कशाचं आहे? ते एक धान्य पिकवत नाही आहे. हे सगळं केंद्राचं सगळं जमीन इथं तयार झालेली आहे. त्यामुळे आरोग्याला अतिशय धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासन ह्याच्यामध्ये एक पर्सेंट सुद्धा लक्ष घालत नाही हे असं निदर्शनास आलेलं आहे. आता ह्याच्या पुढच्या ज्या गोष्टी होतील या फार मोठ्या आणि प्रशासनाला जो डोके डोईजड होईल अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याची पवित्रात आहोत इथले सगळे नागरिक. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यायलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आमचा गणपती यायच्या अगोदर इथलं सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे ही आमच्याकडनं मागणी आहे, निवेदन आहे. गणपती आल्यानंतर जर ही गोष्ट झाली तर गणपती तुमचा तुमचा गणपती कसा करायचा हे आम्ही आम्हाला पण करता येतंय.
प्रभाग क्रमांक अठरामधील कालिका मंदिर परिसर असेल, अनमोल कॉलनी असेल, सिद्धविनायक सिद्धिविनायक कॉलनी असेल, गंगोत्री नगर असेल, भंगार बाजार परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये जे पाणी साठलं आहे हे संपूर्ण प्रशासनाचं पाप आहे. या परिसरात पाणी नव्हतं अशातला भाग नाही, परंतु पाणी रस्त्यावर येणं आणि नागरिकांना वहिवाट करणं सुद्धा अडचणीचं होणं हे अगदी घडत नव्हतं. या अगोदरसुद्धा तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला पाणी आलं होतं त्यावेळेला इथं समोर नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या घरातसुद्धा पाणी गेल्याची उदाहरणं होती. परंतु त्यानंतर आम्ही स्वतः त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस आणि त्यानंतर सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाने यांच्यासोबत राहून आम्ही स्वतः उभं राहून जागेवरती काम करून त्या ठिकाणचं पाणी काढलं होतं. परंतु कधी कोणाच्या घरादारात पाणी जाणं आणि रस्त्यावर पाणी जाणं घडत नव्हतं. परंतु गेले एक वर्षापासून जे प्रशासन काम करत आहे तर प्रशासनाला जनतेचं सोयरसुतक नाही, नागरिकांशी देणं घेणं नाही, अशा पद्धतीचा कारभार या प्रशासनानं हाकला आहे. यामध्ये शुभम गुप्ता असतील, गेले आठ दिवस रजेवरती आहेत, फोन स्विच ऑफ आहे. त्यांना गेले पंधरा दिवस मी सांगतोय, साहेब इथं अडचणीची परिस्थिती आहे, या ठिकाणी काम करणं प्रचंड गरजेचं आहे. मुरुम असेल, जेसीबी असेल, पोकलर मशीन्स असतील, क्रॉसपाईप असतील, या ठिकाणी जागेवरती काम करा अशा पद्धती विनंती करून घेऊन त्यांच्यावरती त्यांचा रिप्लाय पॉझिटिव्ह असला तरी खाली एक यंत्रणेकडं अजिबात काम नाही, शून्य काम आहे. वैभव साबळे उपायुक्त फोन उचलत नाहीत, दरेकर मॅडम जबाबदारी घ्यायला तयार नाहीत, अतिरिक्त आयुक्त फोन उचलत असतील, जबाबदारी बोलत असतील तरी यंत्रणा मात्र खाली त्यांना प्रतिसाद देत नाही. अशा पद्धतीचा महानगरपालिका प्रशासनाचा गलतान कारभार, आरोग्य अधिकारी जागेवर दिसत नाहीत, कधी जागेवर येऊन पाणी केलेलं नाही, नागरिकांच्या आरोग्याशी त्यांना देणं घेणं नाही. हे संपूर्ण प्रशासन हे केवळ आणि केवळ टक्केवारीच्या खेळात अडकले आणि त्यांना नागरिकांशी देणं घेणं राहिलेलं नाही. अशा पद्धतीचा भ्रष्ट कारभार या प्रशासनाकडून चालू आहे. आणि याच पद्धतीच्या बातम्या देखील आता आपल्याला येतात की पूर्वीसुद्धा काय केलं आणि आतासुद्धा काय घडतंय. हे सगळं जर असंच चालू राहिलं तर आम्ही या नागरिकांच्या वतीनं त्यांना इशारा देतोय की या चार दिवसात जर आम्हाला उत्तर नाही मिळालं आणि आमच्या पद्धतीने यंत्रणा नाही राबली तर आम्ही आपल्या पुतळ्याला इथं अभिषेक घालू आणि हेच पाणी आपल्या टेबलवरती आणून ओतायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब जागं व्हा, लोकांच्या देण्याघेण्यासाठी तुमची बजेट, तुमची यंत्रणा जबाबदार असली पाहिजे. तुमची यंत्रणा सांगते आमच्याकडे प्रोव्हिजन नाही, तुमच्या प्रोव्हिजननुसार आम्ही जगणार नाही, आमच्या जगण्यानुसार तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागतील आणि करणार नसाल तर ते आम्ही करून घेऊ, तेवढे सक्षम नक्की आहोत. आयुक्त साहेब केबिनमध्ये घुसायला सुद्धा कमी करणार नाही. आयुक्त साहेब तुमच्या तुमच्या आयुक्तांच्या, उपायुक्तांच्या आणि अतिरिक्त आयुक्तांच्या कुणाच्या केबिनमध्ये घुसायला कमी करणार नाही. ती ताकद आम्हाला संविधानाने दिली आहे. निश्चित सांगतो आयुक्त साहेब, तुम्हाला कुठेही संविधानाने दिलेल्या ताकदीचा वापर करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्हाला आयुक्त म्हणून तुमच्या जबाबदारीचं भान आणि जाण या दोन्ही गोष्टी येत्या काळात आम्ही दाखवून देऊ.